51 फूट उंच स्वराज्य गुढी, त्यावेळी होत असलेले तीनशे एकावन्न ढोल ताशांचा गजर, पारंपरिक वेशभूषा परिधान केलेले मावळे, शिवबांची महती सांगणारे पोवाड्यांचं गायन अशा प्रेरणादायी आणि आनंददायी वातावरणात शनिवारवाड्याच्या प्रांगणात शिवराज्यभिषेक दिन सोहळा साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक झाल्याला आज तीनशे चव्वेचाळीस वर्ष पूर्ण झाली. या निमित्तानं शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीनं हा आनंद सोहळा आयोजित करण्यात आला होता.
सर्वप्रथम मी तमाम शिवभक्तांना, पुणेकरांना, महाराष्ट्र आणि भारतातल्या जनतेला तीनशे चव्वेचाळीसाव्या शिवराज्याभिषेक दिनाच्या, स्वराज्य दिनाच्या, स्वराज्य नववर्षाच्या शिवशक प्रारंभाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आज शनिवारवाडा प्रांगणात इथं तब्बल एकावन्न फूट स्वराज्य गुढी उभी राहिली आहे आणि ती ही एक तीनशे एकावन्न ढोल ताशाच्या गजरात संत साहित्याचे गाडे अभ्यासक डॉक्टर सदानजी मोरे सर यांच्या आणि शिवजन्मोत्सव स्वराज्य सोहळ्यात सहभागी होणाऱ्या सर्व स्वराज्य घराण्यांच्या वंशांच्या मावळ्यांच्या उपस्थितीत हा सोहळा आज पार पडलेला आहे. गेले पाच वर्षापासून शिवजयंती महोत्सव समितीच्या माध्यमातून स्वराज्य गुढी सोहळा ठिकठिकाणी साजरा होतो आणि आज मला अभिमानाने सांगायचं वाटतंय की शिवजयंती महोत्सव समितीच्या प्रयत्नातनं पुणे झेडपीने ठराव केला आणि झेडपीच्या तब्बल एकशे चौदाशे ग्रामपंचायतीमध्ये, तेरा पंचायत समितीमध्ये आणि झेडपीच्या मुख्यालयावर स्वराज्य गुढी उभी राहिली. आज केवळ शनिवारवाड्यावर नाही, लाल महाल, राजगड, रायगड असंख्य किल्ल्यांवर, पुण्यात, शहरात, गावागावात ठिकठिकाणी स्वराज्य गुढी उभी राहिली. माझं तमाम शिवभक्तांना एकच सांगणं आहे की शिवराज्याभिषेक दिनाचं महत्त्व तुम्ही लवकर ओळखा. या दिवशी शिवछत्रपतींनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं होतं, म्हणून माझी महाराष्ट्र शासनाला मागणी आहे की सहा जून हा दिवस महाराष्ट्र शासनाने स्वराज्य दिन म्हणून घोषित करावा आणि नुसता महाराष्ट्रभर नाही तर दिल्लीमध्ये सुद्धा साजरा करावा. पुनश्च एकदा मी तमाम शिवभक्तांना तीनशे चव्वेचाळीसाव्या शिवराज्याभिषेक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
रुद्रगर्जना, नादब्रह्म गुरुजी, शिवराय, शिवगर्जना, नुमवी हे पथक यावेळी सहभागी झाले होते.